नमस्कार, मी आज करणार आहे सांबार टिक्की. त्यासाठी मी इथं हे 2 वाटी डाळीचं पीठ घेतले, हे 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतले आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतले आणि मी इथे अर्धी जुडी त्यात टाकण्यासाठी कोथिंबीर घेतली, 2 चमचे तीळ घेतले आणि 1 चमचा बडीशेप घेतली आणि त्यात टाकण्यासाठी काही मसाले घेतलेत. तर हे 1 चमच्यावर लाल तिखट घेतले, ते तुम्ही तुमच्या चवीनुसार आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ही अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घेतली, मीठ घेतले चवीनुसार, ही जिरा पावडर घेतली अर्धा चमचा आणि धना पावडर 1 चमचा घेतली. हळद आपल्याला फक्त कलर येण्यापुरती थोडी घेतली चिमूटभर. आता आपल्याला हे सगळे पीठ भाजून घ्यायचे. त्या पिठामध्ये टाकण्यासाठी मी इथे हे 2 वाटे पाणी घेतले, ते आपल्याला थोडं कोमट करून घ्यायचे. आता या कढईमध्ये आपल्याला पीठ भाजून घ्यायचे. सुरुवातीला आपल्याला 2 चमचे तेल टाकायचे. त्यामध्ये आपल्याला अगोदर आलं लसूण पेस्ट टाकायची. आलं लसूण पेस्ट आता परतून झाली, आता आपल्याला टाकायची बडीशेप, नंतर टाकायचे तीळ. तीळ टाकल्यानंतर आपल्याला हे सगळे मसाले टाकून घ्यायचे. थोडीशी गोड चव येण्याकरता आपल्याला थोडी साखर टाकायची, अर्धा चमचा. आता हे परतून झाले, आपल्याला यामध्ये सगळे पीठ टाकून घ्यायचे. हे सगळे पीठ मी चाळून घेतलेले आहेत. ज्वारीचं पीठ टाकले, आता हे गव्हाचं, हे डाळीचं, हे पीठ चांगले आपल्याला आता भाजून घ्यायचे.
हे पीठ आपलं भाजत आले. पीठ भाजत आलं की थोडा त्याला खमंग असा वास येतो. एक 5 मिनिटात हे पीठ भाजतं. आता यात आपल्याला टाकायची कोथिंबीर. कोथिंबीर जास्तीत जास्त वापरा. तर आपल्याला टाकायचं यात कोमट पाणी. जास्त कडक पण नाही आणि जास्त गार पण नाही. पाणी थोडं थोडं वापरायचं आहे. त्याची आपल्याला टिक्की थापता आली पाहिजे इथपर्यंतच पाणी टाकायचं, जास्त पातळ नाही करायचं. थोडं अजून कोरडं वाटतंय, आपण ते उरलेलं पण पाणी ह्यामध्ये टाकून घेऊ. मी 2 वाट्या पाणी कोमट करून घेतलं होतं, तेवढं आपल्याला सगळं पाणी लागलेलं आहे. म्हणजे 4 वाट्या पिठाला 2 वाटी पाणी लागते. तर याला आपल्याला एक 10-15 मिनटं तरी कमीत कमी वाफ येऊन द्यायची, म्हणजे हे पीठ आपलं शिजून निघतं. झाकण टाकून 10 मिनटं चांगलं शिजून देऊ, परंतु तोपर्यंत एकदा दोनदा त्याला हलवून घ्यायचं चांगलं. 5-10 मिनटं झालेत. आता हे आपलं पीठ शिजले. हे पहा, हातावर घेऊन पाहायचं, याची आपल्याला टिक्की वळता येते का बघायचं आणि मग आपलं उतरून घ्यायचं पीठ लगेच. हे पहा, आता मस्त आपली अशी ह्याची टिक्की वळता आलेली. आता हे पीठ काढायचं आणि गार होऊ द्यायचं. आता हे आपण पीठ एका ताटामध्ये ओतून घेऊ. हे थोडं थंड होऊ द्यायचं आणि मग त्याच्या टिक्की वळायच्या. हे पीठ आपल्याला थंड झाले, थोडं तेलाचा हात भरून, थोडं तेलाचा हात घेऊन आपल्याला हे आता चांगलं मळून घ्यायचं.
हे पीठ जर एक जीव नाही झालं तर थोडंसं तुम्ही 1-2 चमचे गरम पाण्याचा, 1-2 चमचे गरम पाणी तुम्ही टाकू शकता. हे पाणी आपलं बरोबर ह्या पिठाला मापात झालेले. हे पीठ आपलं आता मळून झालेले. थोडंसं हाताला तेल लावायचं आणि आपल्याला थोडं थोडं पीठ घेऊन याची टिक्की वळायची. आकार तुमच्या आवडीनुसार लहान मोठा देऊ शकता. हे अशा टिक्की आपल्याला सगळ्या वळून घ्यायच्या. आता सर्व टिक्की बनवून तयार आहेत आपल्या ह्या. आता आपल्याला ह्या शॅलो फ्राय करून घ्यायच्या. तेल तापलेले आहेत, आपल्याला ह्या सगळ्या टिक्की तळून घ्यायच्या. गॅस मध्यम ठेवायचा. हे पहा, दोन्ही बाजूनी आपल्या अशा तांबूस रंगावरती टिक्की भाजून झाल्यात. आता आपल्याला काढून घ्यायच्या. आता आपल्या सगळ्या टिक्की तळून झाल्यात. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. टिक्की तुम्ही दह्यावर किंवा सॉसवर खाऊ शकता. दह्यावर ती छानच लागते, तुम्ही सॉसवर पण खाऊ शकता. मस्त अशी रेसिपी आहे ही, नक्की करून पहा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.